श्री गुरुदत्त जयंती निमित्त महामार्ग पोलीस प्रशासनातर्फे रक्तदान शिबिर आणि महाप्रसादाचे आयोजन. चाळीसगाव चौफुली धुळे शहरातील मुंबई आग्रा महामार्ग परिसरात वाहतूक पोलीस प्रशासनातर्फे गुरुदत्त जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी रक्तदान शिबिरासह महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. महामार्ग पोलीस विभागातर्फे वाहतुकी संदर्भात जनजागृती करण्यासाठी विविध उपक्रमांच्या आयोजित करण्यात येतात. त्याच्याच एक भाग म्हणून मंगळवारी सव्वीस डिसेंबर रोजी धुळे शहरातील चाळीसगाव चौफुली परिसरात महामार्ग पोलीस ठाण्यात महामार्ग पोलीस प्रशासनातर्फे श्री गुरुदत्त जयंतीनिमित्त रक्तदान शिबिर आणि महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच येणाऱ्या भाविकांना वाहतुकी संदर्भात जनजागृती देखील करण्यात आली. यावेळी वाहनांच्याद्वारे होणारे वाहन प्रदूषण आणि त्यावरील उपाय याबाबत जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तसेच वाहतूक नियमांबाबत जनजागृती करण्यासाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
पोलीस धुळेतर्फे दत्त जयंतीनिमित्त उत्सव साजरा करण्यात आला, जन्मोत्सव. त्यात अ, कर्मचाऱ्यांतर्फे कर्मचाऱ्यांतर्फे अ, अ, येणाऱ्या भाविकांना अ, तीर्थप्रसादाचा लाभ देण्यात आला. त्यावेळी रक्तदान शिबिर आयोजित करून रक्तदान कर रक्तदान शिबिर अ, रक्तदान करण्यात आले. तसेच जमलेले सर्व चालक व लोकांना वाहतूक नियमांचे पालन करण्यासंदर्भात अ, प्रबोधन करण्यात आले. त्यात सीट बेल्ट वापरा, हेल्मेट हेल्मेट घाला मोटरसायकल चालवताना, तसेच आपले कागदपत्र, लायसन जवळ बाळगा, असे त्यांना प्रबोधन करण्यात आले.